या खेपेला सगळे इन्स्ट्रक्शन अगदी तंतोतंत पाळले गेले पाहिजेत.
कुठल्याही परिस्थितीत मी तुझ्या घरी येणार नाही.
काय
नाही,
ठीक आहे,
चुकलात तर दाखवतो एकेकाला.
ठीक आहे.
अगं
मी आज ज्या लोकात वावरतो आहे, ज्या ठिकाणी आहे, तिथून मला घरी परत येता
पण साहेब, एक आम तुम्हाला एक विनंती मान्य केली पाहिजे. आमच्यासारखे एक जण.
कशासाठी? अरे माझं रक्षण करायला मी काय बांगड्या भरल्या जातात?
येणार नाही. सुमित्रा, ऐक माझं.
निदान रिव्हॉल्वर तरी जवळ ठेवावं.
तुम्हाला घेतल्याशिवाय जाणार
त्याची काही एक गरज नाही दौलतराव.
असं कसं? वेळ प्रसंग काय सांगून येतो.
सुमित्रा, सुमित्रा, ऐक माझं.
अरे किती रे घाबरता बायकांसारखे. करून करून काय करणार आहे तो? माझ्यावर मारेकरी घालेल, माझा खून करेल इतकंच ना.
मला आता या घरी घेऊन
अरे इसमें क्या है, हम तो सिर्फ एक गोली का मालिक है.
सुमित्रा, असं जाता येणार नाही. अगं, ही गुन्हेगारी तर जगच असं आहे.
पण साहेब.
घाबरू नकोस बच्चा, आज काही मरत नाही मी. माझ्या आयुष्याची दोर अजून बळकट आहे आणि यदा कदाचित मेलोच तर भूत होऊन त्याच्या मानगुटीवर बसेन, पण पिच्छा नाही सोडणार त्याचा. नाव लिसन, नीट ऐका. तुम्ही ही साईड सुटल्यानंतर इथून एकही एक बाहेर पडता. ओके, तुम्ही ह्या गेटला, तुम्ही ह्या गेटला आपली माणसं इथे ठेवायची. तुम्ही इथून एकही बाहेर कळलं?
माझा नाद तुला सोडलाच पाहिजे सुमित्रा.
इथून एकही बाहेर पडता कामा नये.
नाही, ते शक्य नाही. माझी एवढी एक माझी एवढी एक
सुमित्रा, ऐक माझं.
इथून गेला तर याच हातात दुसरा
विनंती मान्य करा, तुम्ही घरी चला.
ते शक्य नाही.
एकही माणूस बाहेर
मग
कुठल्याही परिस्थितीत मी आता घरी परत येणार नाही.
मग मग तुम्ही जाणार तिथेच मी येणार.
चुकलात दुसऱ्याला आलात.
मी तुमच्या सोबतच राहणार.
सुमित्रा, ऐक माझं. सुमित्रा, अट्टाहास करू नको, ऐक माझं.
विद्यानंद, वि विद्यानंद, विद्यानंद.
सुमित्रा, ऐक माझा, मी तुझ्या घरी परत येणार नाही.
Excuse me gentleman,
yes.
आपण आपण प्रोफेसर विद्यानंद, आपण आपण सुमित्रा वहिनी. सर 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 किती अकल्पिक भेटी,
ला
हे काय, कुणाला म्हणालात सर?
फार फार आनंद. हो तुम्हालाच, अजून कोणाला? किती किती फरक पडलाय सर तुमच्यात. बाई तुम्ही इथे नसता तर मी काही आज सरांना ओळखलं नसतं.
लाल्या, लाल्या, लाल्या,
काही ओळखलत ना मला?
मी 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 सर नाही.
असं काय करताय तुम्ही? ओळखलं नाही का मला? सर,
चेहरा कुठेतरी पाहिल्यासारखा वाटतोय.
सर,
असं काय करताय? हा आपल्या लाल्या नाही का?
हा हा, लाल्या लाल्या, ठीक आहे, भेटू पुन्हा कधीतरी.
सर, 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 sir, sir,
लाल्या, चुन्नीलाल म्हणजे तो ते तुम्ही. अरे वा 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 लाल्या,
तोच तो वेळ सर. दौलतराव, तुम्ही दोघं व्हा पुढे, मी आलोच थोड्याच वेळात.
Yes sir.
ये.
Sir.
Very very glad to meet you Lalya. अरे किती मोठा झालायस तू, किती बदलला आहेस.